तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची एक वर्षाची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्याचा निर्णय नुकताच जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथील सरपंच सौ प्रियंका मेटांगे यांनी शाळेच्या पहिल्या दिवशी घेतला. 23 जून रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढावी यासाठी सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबातील चालू वर्षाची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्यासाठी पुढाकार घेतला. यापूर्वीही सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तालुक्यात शाळेला अव्वल क्रमांक मिळवून देण्यात मोलाचा सहभाग केला होता. आज रोजी शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी ग्रामपंचायतने घेतलेल्या निर्णयाचे संग्रामपूर तालुक्यात सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, पळशी झाशी.